Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आज खूप उशिरा ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण की आज खूप लेट झालं होतं. आज सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम होता. आणि सावी सावी आज राधा बनून आली. सावी राधा बनली ना? तर आज यांच्या लहान पोरांचा दहीहंडीचा सण साजरा केला. तर बघू कसा काय आज, बघू पुढे, चला बघूया. जेव्हा जेव्हा उशीर होतो तेव्हा अशी ट्रॅफिक लागते या ठाकुर्ली गावात. लय प्रॉब्लेम इकडे. खूप लेट होते आणि लेट लेट चालू आहे आज. सगळी पोरं आली आहे अर्धी आणि इथं त्रिशा बसली. आता बघू पुढे काय, अजून पोरं यायची बाकी दुसरी पण बघा.
काय बोलता?
आपला आदित्य कुमार जयस्वाल, आदित्य जयस्वाल कुमार.
सनी आता चालवतोय गाडी आणि पुढे बघू शकता रोड आहे.
यो पागल इंसान इथं बस.
तुमची अर्धी गँग उतरली आणि अर्धी गँग फक्त एवढीच आहे.
दुसरा ब्लॉगर.
काय कोण दुसरा?
काय नाही, काय नाही, राहू दे.
मित्रांनो, आज दिवसभरापासून खूप टाइमपास होतोय, कारण की कुठल्याच गोष्टीवर वेळेवर पोचत नाही आहे. कारण की आज फुल टाइमपास, म्हणजे सकाळी निघल्यापासून उशीर होतोय. कारण की एकदा आपण उशीर झाला गोष्टीला तर मग तो काय सगळा दिवसच अख्खा उशिरा जातो. कारण की सकाळी पण नाश्ता पण उशिरा झाला, सगळ्या गोष्टी उशिरा झाल्या. आज तर दिवसभरच उशीर आहे. आज टायटलचं नावच असं वाटतं की उशिरा टाकावं. आजचा दिवस खूप उशिरा झाला. आज जेवणाला पण आज 2 वाजले. आता आज एकदम अर्धा तास उशीर झाला मला घरी जायला. तर बघू आता घरी जातो, जेवण बिवण करतो आणि भेटू आपण. चला. काहीच घरी पोचलो आणि मम्मी बोलली की अजून जेवणच झालं नाही, कारण की मम्मीला पण आज उशीर झाला आहे. आणि आज सगळीकडेच आज उशिरा उशिरा चालू आहे आपलं. तर बघू आज उशिरा डे कसा आहे. हॅशटॅग उशिरा. तर काहीच आता जेवण बिवण झालं आहे, थोडासा 5 मिनटं झोपलो होतो, तितक्याच भावेशचा फोन आला आणि भावेश पण आज उशिरा आलाय वरती. तर का भावेश आज वरती उशीर झाला?
चार्जिंग लागलं ना फोन. आज आमची मॅच आहे ना 5:30 वाजता, म्हणून जरा चार्जिंग बिर्जिंग करून आलो जरा.
म्हणून का? आज सगळ्यांना असं वाटतं आज सगळ्यांना उशीर होतोय. तर चला भेटू, बघूया.
आईच्या गावात थोडं हे केलं नाही कुठे तुझ्या आईची जे ये आई घाले. ए.
सो गाईस, भावेची आज मॅच आहे आणि भावेश पूर्णपणे आज फ्लॉप जातोय. काय माहिती काय झालं आज भावेशला. बघा गेम.
तुझ्या आईचा दाना मारला तुझ्या.
कंटिन्यू 7 वेळा आउट झालाय, कंटिन्यू 7 वेळा. हे हिस्ट्री मध्ये नाव लिहिलं जाणार आहे आज. काय भाव्या, बाबा काय म्हणणं आहे तुझं?
आई घातली आता पण. आज दिवस नाही माझा.
आज भावेशचा पण दिवस नाही आणि माझा पण दिवस नाही. बघा आज त्याची 5:30 वाजता मॅच आहे पबजीची. तर बघा, तर बघू आता, बघायला भेटणार नाही कारण की तेव्हा आपण राऊंडला असेल, तर बघत राहा. सो गाईज आता आलोय मी आपल्या राऊंडला. तर ही आपली पोरं तुम्ही बघितलीच असणार, ही पोरं, हिला पण बघा, पोरं बघा. त्या पोरांना तुम्ही पहिल्या ब्लॉग मध्ये बघितलं असणार. तर आज बघू काय होतंय काय नाही. आता तुम्हाला 3 दिवस सुट्टी आहे, तर तुम्ही काय करणार?
मी गावाला चाललो, मी गावाला चाललो, बाय बाय.
यांना 3 दिवस सुट्ट्या, पूर्ण मजा करणार आहे. काय होई ही लास्टे बघा, लास्टे बघा किती.
गाय जन वासरू आणि दादा सबस्क्राईब करायला नका विसरू.
तो गाईस आज पण आपल्यासाठी एक नवीन शायरी आली, ते पण डुगू आज बोलणार आहे. बोल डुगू.
पर्दा नहीं जो कोई खुदा से बंदों से पर्दा करना क्या, जब प्यार किया तो डरना क्या.
बघा किती प्रेमामध्ये तो आहे. हे स्टार्ट.
प्यार के बदले में प्यार दिया करता हूँ, कर्जा जैसा भी हो उतार दिया करता हूँ. तू खुशनसीब है लड़की जो मैंने तुझे जाने दिया, वरना मैं तुझ जैसे नागिनियों को मार दिया करता हूँ.
गाईस तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आजचा दिवस खूप उशिरा गेला. तर एक तर सांगणं आहे तुम्हाला, प्रत्येक गोष्ट आपण वेळेवर केलेली ही इम्पॉर्टंट आहे, तरच त्या टायमाला व्हॅल्यू भेटते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला सांगायची गरजच नाही. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
Hello मित्रांनो, दादा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.